Hey guys, welcome to my new blog. So आजचा ब्लॉग आपण डेली रुटीन बनवणार आहे, तर खूप इंटरेस्टिंग असतील काही काही गोष्टी, से तुमच्यासाठी पण नवीन असेल. सो बघूया, चलो let's go. तर भेटूया गाईज थोड्याच वेळात. मी तोपर्यंत सर्व आवरून घेतो वगैरे, मग भेटूया तुम्हाला. सो गाईज, तर आता आपण आलो आहे आपल्या शॉपवर. तुम्ही बघू शकता आपलं शॉप आहे M I D C Shirgaon Bhosale नगरमध्ये. सो तुम्ही बघू शकता लोकेशन. तसं पण गुगलला लोकेशन आहेच. सो कोणाला यायचं असेल तर गुगलवर नाव टाकलं तरी, मांडवकर वडापाव टाकलं तरी येणार. So do visit fast. मस्तपैकी वडा अँड भजी रेडी आहे. सगळा झाला मॉर्निंगचा नाश्ता. हो, अजून पण इथं मेकिंग चालू आहे. गाईज, परत एकदा वडापाव चालू आहे. आजपासून खूप गर्दी होती, फुल घामाघूम झालो असेल आम्ही आता.
एक दिन क्या होएगा उसमें?
बघू शकता तुम्ही, लाईटीचा थोडा प्रकाश कमी आमच्या इथे.
नहीं.
ही मम्मी खूप खूप दिवसानंतर आलाय हा पोरगा.
आता हा बघा.
आज त्याला पैसे पाहिजेत मालिकसाठी, म्हणून मालिकसाठी पैसे पाहिजे म्हणून तो आलाय आज इथं.
अं,
काय बघू शकता तुम्ही, आता थोडा स्टॉप झालाय माहोल. खूप खूप गर्दी होती. तुम्ही आमचा फेस बघू शकता. तो मित्रांनो, आता याने एक तास मस्त काम केलंय तिथे आणि ते एक तासाची आता तो मजुरी बघता किती मागतोय.
पाचशे रुपये.
मम्मी, मम्मी, पाचशे रुपये पाहिजे त्याला.
आपला घरचा आहे ना, आपला घरचा आहे ना.
नाही, अरे मसाज करायला जायची त्याही पाचशे रुपये मागतोय.
कालच्या रूम मध्ये आहे ना आपल्या.
कट.
मी आता तुळशी भरली पण
गेलास तू, गेलास, तुला नाही भेटू शकत काय, तुला नाही भेटू शकत काय.
मला माहिती. मसाज करायला जायचे, हे बॉडी बिडी.
दाखव बॉडी, बॉडी बघू तुझी काय. कुक मांडवकर, ए मांडवकर वडापावचे कुक बघू शकता तुम्ही इथे.
हे तो बघ तो नाका, तो बघ, हे हे नाक्या गेला, गाडीत गेला आता फोर
सो हिच्यामुळे सर्व काय चाललंय इथे आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, ऑलमोस्ट आम्ही सकाळपासून उभे आहे तिथे. जय आता आला थोडा टाइम आधी आणि बादशाह सारखा बसला इथे येऊन.
हा तीन
आणि इथे मम्मी आहे, हे सर्व करते करता धरता. आणि तसंच आम- आमचा कंटिन्यू चालूच असतो पूर्ण दिवस. सो तुम्हाला नक्की तुम्ही एकदा येऊन टेस्ट करा आमचा वडापाव.
दादा पन्नास
ॲड्रेस मी बायोमध्ये टाकून देईल, नक्कीच बघा.
बाय.
तर मित्रांनो, ऑलमोस्ट आता दुपारचा टाइम झाला आहे, वाजले आता साडेबारा. सो आता थोडा गिराईक स्लो झालाय, पण नाही आता थोडा झालाय, आमचे जेवणाचे कस्टमर चालू होतील परत. तर तुम्ही बघू शकता आता परत कंटिन्यू चालू होईल.
मग
सो नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा.
काय करायचं त्याला?
तर मित्रांनो, काय विचार आहे तुमचा, कधी येतात मग खायला आमचा वडापाव? किंवा असं काय बोलणार, कधी येणार?
कधी येणार वडापाव खायला?
जोरात बोल.
वडापाव खायला कधी येणार?
सो लवकरात लवकर या. आमच्या शॉपचा ऍड्रेस आहे M I D C Shirgaon Badlapur east, Bhosale Nagar मध्ये. सो लवकर व्हिजिट करा. हा आहे भोसले चौक. तो भोसले नगरमध्ये आला तर लगेच आमची बाजूलाच मांडव वडापाव म्हणून आहे. सो लवकर या आणि एकदा व्हिजिट करून बघा.
खूप भारी आहे टेस्टसाठी. सो तुमचा पण मत एकदा कळू द्या आम्हाला पण. सो लवकर कधीतरी या, नक्कीच विजिट करा. तर मित्रांनो आता वाजलेत अडीच वाजलेत. तर आता ऑलमोस्ट आता सर्व जेवायलाच जाणार. आपले कस्टमर पण संपलेत आता. आता सर्व जेवणार मस्त. आता मी पण चाललो घरी जेवायला. मम्मी वगैरे इथं जेवणार आहेत. तर डायरेक्ट आपण भेटूया डायरेक्ट संध्याकाळी. So bye bye. तर मित्रांनो आता आलो आहे आपण शॉपवर इव्हिनिंगला. सो आता पहिले तर फर्स्ट आम्हाला ऑर्डर आले भजीची. सो तुम्हाला दाखवतो आता. सो इथे चालू आहे भजीची मेकिंग. मम्मी भजी करते आणि आम्हाला द्यायचे बत्तीस भजी पाव. So let's go. तर मित्रांनो काम आता फास्ट चाललंय. आतमध्ये पण दिलेत भजी रेडी करायला. पप्पा रेडी करतायत भजी इथे, भजी पाव. आणि आपण पण जरा बाहेर वडापावची तयारी करूया.
होय, शिर्डीमध्ये पोहोचले.
मित्रांनो आता चालू आहे पॅकिंग. तो पॅक करतायत मस्तपैकी छानपैकी. बघू शकता तुम्ही, बघू शकता ओव्हरऑल सब सगळी पॅकिंग झाले आता. अशी आमची डेली कंपनीची ऑर्डर असते. तो आम्ही जाणार ते तिथे डिलिव्हरी करायला. मित्रांनो तुम्हाला भाजीची रेसिपी दाखवतो, आमच्या वडापावच्या भाजीची रेसिपी. सो मम्मी आता स्टार्ट करते भाजी बनवायला. हे आपला मिरचीचा ठेचा. आता आपण ऑइल गरम करायला ठेवलंय आणि हा आहे ठेचा. सो आता ऑइलला थोडं गरम करूया, मग त्यानंतर त्यात बघूया काय टाकते अजून एक. सो त्यानंतर मी टाकला एक कढीपत्ता. कढीपत्ता नंतर मोहरी टाकले. त्यानंतर हळद टाकली होती थोडी. आता आपण तिला मस्त परतून घेऊया, फ्राय करूया तिला. तर वडापाव पण आता तयार केलेला घेतलेत. यांना पाच वडापाव पाहिजेत. सो आपण तर रेडी केलंय, पाव वगैरे बांधलेत. आता फक्त वडे बांधायचे आहेत आणि भाजीचा फ्राय इथं चालू आहे ते साईडला, साईड बाय साईड. सो आता बघूया भाजी कशी रेडी होते. हे प्लस त्यात ठेचा टाकायचा आहे आता अजून. मग ठेचा टाकलो आपण फ्राय करून घेणार तिला मस्तपैकी. मग त्यानंतर बटाटे टाकणार. पण आता ठेचा टाकूया.
आता यांचा अंदाज फक्त तिलाच माहिती आहे, सो ते तर नाही सांगू शकत आपण काय असेल ना काय नाही, कसं टेस्ट आहे. तो आता तुम्ही बघू शकता आपली भाजी रेडी झाली आहे. आता फक्त वरना कोथिंबीर मारायची गोष्ट आहे, फक्त फक्त वरना कोथिंबीर मारायची बात आहे. कोथिंबीर मारली तर एकशे वीसच्या स्पीडला डायरेक्ट भाजी रेडी आपली ना भावा, कडक मध्ये मेहनत. तर मित्रांनो आता ऑलमोस्ट आमचं आता वाजले साडेआठ वाजले आता, आणि ऑलमोस्ट आता कस्टमर पण डाऊन झालेत आता. आता कोण येणार तर नाही आहे. सो आता बघू शकता तुमचे तुम्ही आता थोडेसे वडापाव काढून ठेवलेत आम्ही, तरी पण बघू अजून आपल्याला टाईम आहे बंद करायला, नऊ साडेनऊ होणार आहेत. पाणी वगैरे आलं तर पाणी वगैरे सर्व भरून घेऊ. तुम्ही तर बघितलं असंच काही ठिकाणी शूट करायला भेटलं नाही, कारण का एकटाच होतं, मम्मी पण होती, सो त्यांना कस्टमरला द्यायला वगैरे लागतो, त्यामुळे काय शूट करायला नाही भेटला. सो असं जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि असेच डेली ब्लॉग करायचा ट्राय करणार आहे मी.